नमस्कार मित्रांनो, आज आपण ज्योतिषशास्त्राच्या आधारे कर्क राशीच्या संपूर्ण वर्षभरातील बऱ्या वाईट घटनांचा मागोवा घेणार आहोत. या संपूर्ण वर्षामध्ये कर्क राशीच्या वाट्याला काय काय येणार आहे याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ पहा आणि कमेंटमध्ये तुमची रास कोणती ते जरूर टाईप करा. कर्क राशी भविष्य सन 2025च्या माध्यमाने आपण जाणून घेऊ की हे वर्ष कर्क राशीतील जातकांच्या स्वास्थ्य, व्यापार, व्यवसाय, नोकरी, आर्थिक बाजू, प्रेम, विवाह, वैवाहिक जीवन, घर, कौटुंबिक जीवन व भूमी, भवन, वाहन इत्यादींसाठी कसे राहणार आहे. याशिवाय याच्या व्यतिरिक्त या वर्षीच्या ग्रह आणि गोचर या आधारावर आम्ही तुम्हाला काही उपायसुद्धा सांगू, जे करून तुम्ही संभावित समस्या दूर करू शकाल. चला तर मग जाणून घेऊया कर्क राशीतील जातकांसाठी 2025चे भविष्य काय सांगते. कर्क राशी भविष्य इसवी सन 2025. सर्वप्रथम या राशीची कौटुंबिक स्थिती कशी राहील याविषयी आपण पाहणार आहोत. कर्क राशीतील जातक कौटुंबिक बाबतीत यावर्षी सावधगिरीने वागण्याची आवश्यकता राहील, कारण या वर्षाच्या सुरुवातीपासून अगदी मार्च महिन्यापर्यंत शनिग्रहाचा प्रभाव या राशीच्या कुंडलीतील दुसऱ्या भावावर राहील, जे परिजनांसोबत संबंधामध्ये कमजोरी देण्याचे काम करू शकते. या वर्षामध्ये तुमची बोलण्याची पद्धत थोडीशी कडक राहू शकते आणि याचा दुष्प्रभाव तुमच्या कौटुंबिक संबंधामध्ये पडू शकतो.
तसेच मार्चनंतर शनीचा प्रभाव दुसऱ्या भावापासून समाप्त होईल आणि शेवटी कौटुंबिक संबंधामध्ये ठीक परिस्थिती तुम्हाला पाहायला मिळेल. परंतु मेच्या मध्यानंतर राहू आणि केतूचा प्रभाव तुमच्या दुसऱ्या भावावर सुरू होईल. त्यामुळे कौटुंबिक सदस्य गैरसमज करून घेऊन त्यामध्ये दुरी बनवण्याचा प्रयत्न करू शकतात. तरीही तुलना केली असता मागील वर्षातील समस्या दूर होण्याने तुम्हाला आरामाचा स्वास्थ्य घेता येईल. जर तुम्ही परस्पर गैरसमज कमी कराल तर नवीन काहीही कौटुंबिक समस्या तुम्हाला या वर्षात येणार नाहीत. गृहस्थ जीवनाचा विचार केला तर या वर्षी सामान्यतः तुम्हाला अनुकूल असे परिणाम पाहायला मिळतील. तुमची घरगृहस्थी सुधारून तुम्ही ती उत्तम करण्याचा प्रयत्न केल्यास त्यामध्ये तुम्हाला चांगले परिणाम मिळू शकतील. आता आपण पाहणार आहोत आरोग्याच्या दृष्टिकोनातून हे संपूर्ण वर्ष कर्क राशीच्या जातकांसाठी कशा प्रकारचे असेल. कर्क राशीतील जातकांना स्वास्थ्याच्या दृष्टिकोनातून पाहिले तर हे वर्ष म्हणजे 2025 हे मिळते जुळते किंवा कधीकधी काहीसे कमजोर परिणाम देऊ शकतात. वर्षाच्या सुरुवातीपासून मार्च महिन्यापर्यंत शनीचे गोचर तुमच्या कुंडलीमध्ये आठव्या भावात राहील, जे स्वास्थ्याच्या दृष्टिकोनातून अजिबात चांगले नाही. विशेष करून तुम्हाला कंबर, गुप्त इंद्रिये किंवा तोंडाच्या संबंधी काही समस्या आधीपासूनच असतील तर या काळात तुम्हाला आरोग्याच्या प्रती अधिक सावध राहणे गरजेचे राहील. मार्चनंतर शनीचे गोचर तुमच्या कुंडलीमध्ये अष्टम भावातून दूर होईल आणि तुमच्या जुन्या समस्या हळूहळू संपुष्टात यायला लागतील. तथापि मे महिन्याच्या मध्यापासून बृहस्पतीचे गोचर द्वादश भावात होईल, जे पोट आणि कंबरेच्या संबंधित काही समस्या देऊ शकते.
तथापि ही समस्या नवीन प्रकारे सुद्धा येऊ शकतात. अर्थात जुन्या समस्या असण्याच्या स्थितीमध्ये त्याचा योग्य इलाज करणे तुमच्यासाठी गरजेचे राहील. नियमितपणे योग्य आहार घ्या, तेव्हाच कंबर आणि पोटासंबंधी विकार किंवा आरोग्याच्या समस्या दूर होऊ शकतील. अशा वेळी तुम्हाला सल्ला आहे की आरोग्याच्या बाबतीत जागरूक राहून सुदृढ आरोग्य प्राप्त करण्यासाठी प्रयत्न केला तर या संपूर्ण वर्षामध्ये उत्तम स्वास्थ्याचा आनंद तुम्ही घेऊ शकाल. मित्रांनो, व्हिडिओ चांगला वाटला तर शेअर जरूर करा. याशिवाय व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका, कारण तुम्ही केलेलं लाईक हे आमच्यासाठी एक मोटिवेशन ठरतं. त्यानंतर आपण पाहणार आहोत प्रेम संबंध कसे राहतील. कर्क राशीतील जातक या 2025मध्ये प्रेम प्रसंगाच्या बाबतीत बरेच असे आरामात राहू शकतात. मागील 2 वर्षांपासून शनी ग्रहाचा प्रभाव तुमच्या कुंडलीमधील पंचम भावावर होता, जो लव लाईफमध्ये थोडेसे व्यत्यय आणत होता. मात्र मार्च महिन्यानंतर शनीचा प्रभाव पंचम भावापासून दूर होईल आणि याचा परिणाम म्हणून तुमचे प्रेम जीवन उत्तम होईल, कारण जुन्या समस्या किंवा लहान लहान गोष्टींवर होणारी नजर आता होणार नाही किंवा बरीचशी कमी होईल. तथापि बृहस्पतीचे गोचर मे महिन्याच्या मध्यापर्यंत अनुकूल बनलेले आहे. त्यामुळे आधीची परिस्थिती आता नष्ट होऊन या राशीतील लोकांना लव पार्टनर किंवा मित्र बनवण्यामध्ये आता परिस्थिती अनुकूल असेल. याशिवाय मे महिन्याच्या मध्यानंतर बऱ्याच वेळेपर्यंत पंचम भावावर नकारात्मक प्रभाव राहणार नाही आणि सकारात्मक प्रभावसुद्धा नसेल. अशात शुक्र आणि मंगळाची योग्य स्थिती तुमच्या राशीला प्रबळ बनवेल आणि तुम्हाला अधिकाधिक अनुकूल परिणाम मिळू शकतील. अंततः या काळात तुम्ही प्रेम जीवनाचा अनुकूल असा चांगला आनंद घेऊ शकाल. सांगायचे तात्पर्य हेच आहे की प्रेम जीवनाच्या बाबतीत वर्ष 2025 हे मागील वर्षाशी तुलना करता बरेच चांगले राहू शकते.
तुमच्या जुन्या समस्या दूर झाल्याने तुम्ही सुखाचा श्वास घेऊ शकाल. नवीन संबंधांना डेव्हलप करण्याचे सुद्धा योग बनत आहे. आता आपण पाहणार आहोत सन 2025मध्ये कर्क राशीच्या जातकांची कारकीर्द कशी असेल. सन 2025चा विचार केला तर कर्क राशीच्या लोकांसाठी नोकरी व्यवसायाच्या दृष्टिकोनाने हे वर्ष तुलनात्मकदृष्ट्या बऱ्याच प्रमाणामध्ये अनुकूल राहू शकते. अर्थात मागील वर्षी असलेल्या समस्या या वर्षी संपूर्णपणे दूर व्हायला लागतील. विशेष करून मार्च महिन्यानंतर तुम्ही मागील समस्यांपासून आता सुटका मिळवू शकाल आणि नवीन ऊर्जेसोबत आपले ध्येय किंवा समोरील लक्ष प्राप्त करण्यासाठी प्रयत्न कराल आणि त्यामध्ये तुम्हाला यश देखील लाभेल. तुमच्या बोलण्याची पद्धत यावर्षी गेल्या वर्षीच्या तुलनेत अधिक चांगली होऊ शकेल. फलस्वरूप ते लोक आपल्या जॉबमध्ये अधिक चांगले करू शकतील ज्यांचे काम बोलण्याशी संबंधित आहे किंवा जे लोक कुठल्याही प्रकारचे डीलिंग करतात ज्यामध्ये चांगल्या गोष्टी महत्त्वपूर्ण योगदान ठेवतात, अशा लोकांना हे वर्ष अतिशय चांगले जाणार आहे. मार्केटिंग क्षेत्रामध्ये असणारे लोक या वर्षामध्ये उत्तम परिस्थिती अनुभवतील. यामध्ये एप्रिल आणि मेचा महिना या क्षेत्रातील लोकांसाठी अधिक उत्तम राहू शकतो. मे महिन्याच्या मध्यानंतर बृहस्पतीचे गोचर द्वादश भावात होईल आणि याचा परिणाम म्हणून धावपळीची शक्यता राहू शकते. परंतु या धावपळीनंतर किंवा दगदगीनंतर मिळणारे परिणाम मात्र तुमच्यासाठी अतिशय अनुकूल राहतील. कामाच्या ठिकाणी ऑफिस किंवा इतर सहकर्मी यांचे तुमच्यासोबतचे वर्तन तुमच्या मनाविरुद्ध असेल, म्हणजे तुम्हाला फारसे अनुकूल नसेल. मात्र असे असले तरी तुम्ही आपल्या कामातील उत्साह टिकवून ठेवू शकाल.
जर या राशीच्या लोकांना नोकरीमध्ये बदल करायचा असेल तर अशांसाठी हे वर्ष अत्यंत अनुकूल राहू शकते. अशा प्रकारे आपण अनुभवू शकता की मागील वर्षीच्या तुलनेमध्ये हे वर्ष नोकरीच्या दृष्टिकोनातून बऱ्याच प्रमाणात चांगले राहू शकते आणि तुम्ही अगदी आरामात नोकरीचा आनंद घेऊ शकाल. त्याचप्रमाणे आता आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आर्थिक परिस्थितीच्या दृष्टिकोनातून हे 2025 वर्ष कर्क राशीच्या लोकांसाठी कशा प्रकारे राहू शकेल. यामध्ये आपण पाहिलं तर मित्रांनो, कर्क राशीतील जातकांना आर्थिक बाबतीमध्ये वर्ष 2025 तुलनात्मकदृष्ट्या अतिशय उत्तम असे राहू शकते, परंतु तुमच्या आर्थिक समस्या पूर्णतः दूर होण्याची शक्यता कमी आहे. एकीकडे जिथे मार्चच्या महिन्यानंतर धनभावातून शनीचा नकारात्मक प्रभाव दूर होत आहे, तेच मे महिन्यानंतर दुसऱ्या भावामध्ये तुमच्या कुंडलीवर केतूचा प्रभाव सुरू होईल. तथापि तुलना केली तर ही स्थिती तुमच्यासाठी उत्तमच असेल. अर्थात मागील वर्षी किंवा मागील वर्षीच्या तुलनेमध्ये या वर्षीचा विचार केला तर हे वर्ष आर्थिक रूपामध्ये तुमच्यासाठी उत्तम राहील. तरीसुद्धा कधीकधी लहान मोठ्या आर्थिक समस्या उद्भवू शकतील. धनाचा कारक मानला जाणारा बृहस्पती वर्षाच्या सुरुवातीपासून मे महिन्याच्या मध्यापर्यंत तुमच्या लाभभावामध्ये आहे, जे तुम्हाला तुमच्या मेहनतीच्या अनुरूप चांगला लाभ देण्याचे संकेत करत आहे. अशाच प्रकारे एप्रिल आणि मे मध्यपर्यंतची वेळ तुम्हाला काही चांगल्या आर्थिक सुविधा किंवा आर्थिक संधी प्राप्त करून देऊ शकते. मे महिन्याच्या मध्यानंतर मात्र तुमचे खर्च थोडेसे वाढू शकतात, जे तुम्ही स्वतःहून कमी करण्याची आवश्यकता असेल. तथापि तुम्हाला लोन घेण्याची इच्छा असेल तर त्या बाबतीमध्ये हे वर्ष चांगले असेल. तुम्हाला सहजपणे कर्ज मिळू शकेल.